SRAचा घोटाळा भोवला. होय, SRAचा घोटाळा अधिकाऱ्याला भोवला. SRAचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत निलेश गटणे यांची उचलबांगडी झाली आहे. मित्रांनो, ही चांगली वार्ता आहे. बातमी यासाठी तुम्हाला सांगतोय, PCBने या प्रकरणाचा पाठपुरावा केला. SRA मधले अनेक घोटाळे आहेत. गेल्या आठवड्यामध्ये आपण एक सर्वात मोठा घोटाळा उघडकीस आणला, ज्याच्यामध्ये रावेतमधील जवळपास 400 कोटी रुपयांची 14 एकर जमीन झोपडपट्टी नसतानाही तिथे झोपडपट्टी दाखवली आणि SRA प्रकल्प मंजूर केला होता या निलेश गटणे महाशयांनी. हे प्रकरण आपण चव्हाट्यावरती आणलं, लावून धरलं, थेट राज्य सरकार पण पोहोचवलं. मुख्यमंत्र्यांनी त्याची दखल घेतली, निलेश गटणे यांना बोलावून घेतलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांची उचलबांगडी केली, त्यांची बदली केली, त्यांना पर्यटन महामंडळाच्या CEO पदावरती मुंबईमध्ये नियुक्त केलं. जे ते खाऊन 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 SRAचा पार सगळा सत्यानाश केला होता, त्या निलेश गटण्यांना अखेर SRA घोटाळा भोवला. नमस्कार, मी अविनाश शिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाने 20 IAS अधिकाऱ्यांच्या बदल्या केलेल्या आहेत. काल रात्री बदल्या केल्या, त्याच्यामध्ये निलेश गटणेचं नाव आहे. निलेश गटणे यांची बदली तातडीने झाली, त्याचं महत्वाचंच कारण ते आहे की SRA slum rehabilitation authority म्हणून त्यांनी जे काही प्रताप गेल्या 2-3 वर्षात केले ते सगळे राज्य सरकारच्या कानावर गेले. SRAचे सर्वेसर्वा म्हणून, शेवटी राज्य सरकारचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावरती हे सगळे प्रताप गेले. रावेतमध्ये कुठेही झोपडपट्टी नसताना तिथे झोपडपट्टी दाखवली आणि जवळपास 14 एकर जमीन लाटण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये एक बिल्डर, दोघे तिघे बिल्डर आहेत, SRAचे अधिकारी आहेत, महापालिकेचे कक्ष अधिकारी आहेत, असं हे सगळं मोठं एक साटलोटं आहे. ह्या मंडळींनी जाधव नावाचे जी गृहस्थ आहेत, जाधव कुटुंबीय संपूर्ण, त्यांची महारवतनाची जमीन आहे तिथे रावेतमध्ये, त्यांच्या 3-4 पिढ्या तिथे राहतात. ती जमीन लाटण्याचा प्रयत्न केला, तिथे झोपडपट्टी दाखवली होती. प्रत्यक्षामध्ये ती जमीन पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरण, जे आता PMRD मध्ये विलीन झालेलं आहे, त्यांच्या ताब्यातली जमीन होती. त्यांनी भूसंपादित केलेली जमीन होती, म्हणजे नुकसान भरपाई दिली होती आणि ती जमीन प्राधिकरणाची होती. प्राधिकरणाच्या त्या जमिनीच्या बदल्यामध्ये त्या संबंधित जागा मालकांना म्हणजे जाधव कुटुंबियांना 12.5% म्हणजे एकरी 5 गुंठे परतावा सुद्धा दिला होता. हे सगळं असतानाही त्या जमिनीवरती त्या जाधव कुटुंबियांची जी पूर्वीचीच घरं आहेत, एक साधारण 5-25 घरं असतील, तर तिथे त्यांनी ती 100, 125 नाही तर 250 घरं म्हणून सांगितले. 250 घरांची झोपडपट्टी दाखवली. त्या संदर्भातला रिपोर्ट महापालिकेचे कक्ष अधिकारी, महापालिकेचे झोपडपट्टी निर्मूलन विभागाचे प्रमुख अण्णा बोधडे जे उपायुक्त आहेत, त्यांनी तिथे झोपडपट्टी सदृश्य परिस्थिती आहे असा रिपोर्ट दिला. त्या रिपोर्टच्या आधारावरती SRAचे निलेश गटणे यांनी सुद्धा स्वतः तिथे जाऊन स्थळ पाहणी केली. मी त्यांच्याशी या विषयावरती बोललो की झोपडपट्टी नसताना तुम्ही तिथे झोपडपट्टी दाखवून हा प्रकल्प मंजूर कसा करता, हे चुकीचं आहे. ते म्हटले SRA ला हा सर्व अधिकार आहे, तिथे झोपडपट्टी आहे, मी तिथे जाऊन स्थळ पाहणी केलेली आहे, मी स्वतः पाहणी केलेली आहे. मी स्वतः ज्यावेळेस तिथे गेलो होतो त्यावेळेस तिथे झोपडपट्टी नव्हती. थोडक्यात सांगायचा हेतू, झोपडपट्टी नसतानाही तिथे झोपडपट्टी दाखवून 14 एकर सुमारे 400 कोटी रुपयांची जमीन लाटण्यासाठी हा प्रकल्प केला होता. आणि हे प्रकरण माहिती अधिकार कार्यकर्ते रमेश वाघेरे त्यांनी उघडकीस आणलं. त्यांनी त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं की याची सखोल चौकशी व्हावी. हे प्रकरण नंतर PCBने आम्ही या विषयावरती पाठपुरावा केला आणि खोलात जाऊन माहिती घेतली आणि पुणे आणि पिंपरी चिंचवडमधले SRAचे असे कोणकोणते प्रकल्प आहेत याचा सगळा तपशील हातात घेतला, त्याची यादी पाहिली तर नुसतं रावेतच नाही, अशी अनेक प्रकरणं आहेत. पुण्यामध्ये जवळपास 42 प्रकरणं अशी आहेत, 42 नाही 45 प्रकरणं अशी आहेत की जिथे शुक्रवार पेठ, गुरुवार पेठ, बुधवार पेठ, मंगळवार पेठ ह्या जुन्या पेठांमध्ये जे जुने वाडे आहेत ते जुने वाडे SRA मध्ये, ते जुने वाडे हे काय झोपडपट्टी नाही, ते SRA मध्ये घेतले या महाशयांनी आणि तिथे ते मंजूर केले SRA मध्ये. तिथले पुण्यातले जे जागृत नगरसेवक आहेत, भाजपचे अत्यंत अभ्यासू आणि महापालिकेमध्ये ज्यांचं नाव आहे असे उज्ज्वल केसकर, सुहास कुलकर्णी आणि शिवसेनेचे प्रशांत बदे या 3 नगरसेवकांनी त्या प्रकरणाचा पाठपुरावा केला आणि तिथे त्यांनी पुण्यामध्ये हे सगळं किती खोटा कारभार चाललेला आहे, याच्यामध्ये बिल्डर लॉबी कशा पद्धतीने TDR उकळण्यासाठी जुने वाडे झोपडपट्टी दाखवून तिथे स्लम रिहॅबिलिटेशनच्या मार्फत झोपडपट्टी कायद्याअंतर्गत त्याचं पुनर्वसन केलं जातंय, हे अत्यंत चुकीचं आहे. पुण्याचे महापालिका आयुक्त विक्रमसिंग त्यांना सुद्धा त्यांनी पत्र दिलं होतं. ते सगळे प्रकरण उघडकीस झाली, पुण्यातला प्रकार झाला तो. तसा पिंपरी चिंचवडचा आतापर्यंत उघडकीस आलं नव्हतं. पिंपरी चिंचवडमध्ये एकूण 90 SRAचे प्रकल्प आहेत. 70 प्रकल्पांची फाईल याच्यामध्ये SRA मध्ये आहे. 35 प्रकल्पांना मंजुरी मिळालेली आहे, 35 प्रकल्प आता प्रतीक्षित आहेत. तर याच्यामधले एक एक प्रकल्प पाहिले, जे झोपडपट्टी जिथे असेल तिथे त्यांचं पुनर्वसन होणं हे क्रमप्राप्त आहे, त्याच्याविषयी कोणाचं दुमत असण्याचं कारण नाही. परंतु जुन्या चाळी, जुने वाडे जिथे काहीच नाही अशा भागामध्ये झोपडपट्टी दाखवायची, SRAने सांगितलं की निलेश गटणे यांनी सांगितलं की तो अधिकार आम्हाला आहे की झोपडपट्टी आहे की नाही ठरवायचं, किंवा घोषित असू दे अघोषित असू दे, दोन्हीपैकी काही नसलं तरी ती झोपडपट्टी आहे असं आम्हाला एकदा कळालं तर आम्ही तिथं आमच्या कायद्याप्रमाणे त्या प्रकल्पाला मंजुरी देतो. त्या प्रकल्पाप्रमाणे मग 2.5 FSI त्यांना मिळतो, TDR load करायला मिळतो. रावेतचं साधं उदाहरण सांगतो. रावेतच्या मध्ये प्रत्यक्षामध्ये त्यांनी 250 घरं आहे सांगितलं, आत्ता नंतर अण्णा बोधडे जे महापालिकेचे झोपडपट्टी विभागाचे पुनर्वसन अधिकारी आहेत, झोपडपट्टी निर्मूलन विभागाचे, त्यांनी पत्र दिलं SRAला की 250 नाही तर 125 घरं आहेत फक्त. ठीक आहे, 125 घरं असताना 1455 घरांचा प्रकल्प SRA मधला त्यांनी तिथे मंजूर केला. मग विचार करा हा किती मोठा फ्रॉड आहे. अशाच पद्धतीने निगडीला संजय नगर म्हणून आहे, तिथे सुद्धा अशाच पद्धतीने 167 घरं असताना 287 घरांचा प्रकल्प मंजूर केला. हे सगळं SRAचं फार मोठं रॅकेट आहे. पुणे पिंपरी चिंचवड शहरामध्ये हे SRAचे सगळे घोटाळे आहेत ते इतके बिनदिक्कतपणे चालू आहेत, त्याला हे अधिकारी जबाबदार आहेत. या संदर्भात चौकशीची मागणी व्हायला लागली, त्याचे सगळे घोटाळे चव्हाट्यावर यायला लागले. तिथे सरकारची बदनामी होऊ नये, सरकार अडचणीत येऊ नये म्हणून निलेश गटणे यांना तातडीने उचलण्यात आलं. तिथून रावेतचं प्रकरण उघडकीस आलं. या विषयावरती विधिमंडळामध्ये लक्षवेधी प्रश्नोत्तरं दिलेली आहेत, अद्याप ते टेबल झाली नाही किंवा चर्चेला आली नाही, म्हणजे आमदारांनी त्या विषयावरती प्रश्न केलेले आहेत, परंतु त्या विषयावरती सरकार अडचणीत येऊ शकतं. रावेतचा प्रकार हा अत्यंत मोठा घोटाळा, फ्रॉड आहे. या संदर्भात प्राधिकरण जे होतं पूर्वीचं ते PMRDA विलीन झालं. आता PMRDचे अधिकारी जे आहेत सर्वेसर्वा डॉक्टर योगेश म्हसे हे अत्यंत प्रामाणिक सच्चे अधिकारी, निष्ठावंत, अगदी सरकारच्या आणि जनतेशी निष्ठा असलेले अधिकारी, त्यांनी या विषयावरती ते पाहिलं की PMRDची अशा प्रकारे 14 एकर जमीन जी पूर्वी अतिक्रमण होतं म्हणून महापालिकेकडे वर्ग केली होती, ती जमीन लाटण्याचा हा प्रकार आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांना SRAला पत्र दिलं की ही आमची जमीन आहे, आमची आम्हाला परत द्यावी. फक्त अतिक्रमण तिथलं काढायचं, ती जमिनीचं 14 एकर जमीन म्हणजे 400 कोटीची जमीन आज जर बांधकाम आणि संपूर्ण कमर्शियल बांधकाम वगैरे झालं तर ते तिथे 10-1 हजार कोटीपर्यंत संपूर्ण तो प्रोजेक्ट होऊ शकतो. इतकं ते मोठं प्रकरण आहे. जमीन 400 कोटीची लाटण्यासाठी खोटी झोपडपट्टी दाखवून ज्या पद्धतीने रावेतला हा प्रकार घडला त्याच्यामुळे निलेश गटणे यांची उचलबांगडी झाली आणि PCB टुडेने हे प्रकरण इतकं लावून धरलं की त्याचा धसका काही राज्यकर्त्यांनी घेतलेला आहे. राज्यामध्ये यापूर्वीचं एक प्रकरण आठवत असेल, पानिपतकार लेखक डॉक्टर विश्वास पाटील हे IAS अधिकारी म्हणून होते, त्यांच्याकडे मुंबई SRAचा कारभार होता. निवृत्तीच्या काळामध्ये त्यांनी जवळपास 450 फायली साईन केल्या होत्या. त्या विषयाची लोकसत्ताला बातमी आली होती. त्याच्यानंतर त्याची चौकशी सुरू झाली. एकाच दिवशी 450 फाईल काढल्या होत्या. निलेश गटणे महाशयांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये SRमध्ये ज्या ज्या फाईल साईन केलेल्या आहेत, ज्या ज्या फाईल मंजूर केलेल्या आहेत त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. रावेतचे माजी नगरसेवक, धडाडीचे कार्यकर्ते मोरेश्वर भोंडवे त्यांनी या विषयाची मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे. मुख्यमंत्र्यांना त्यांनी सांगितलं की ह्या प्रकरणात सगळ्या SRAचा फार मोठा फ्रॉड आहे, त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि संबंधित दोषींवरती कारवाई झाली पाहिजे.
निलेश गटणे महाशयांच्या काळामध्ये SRAच्या ज्या ज्या प्रकरणावरती त्यांनी सह्या केलेल्या आहेत त्या प्रकरणांची सखोल चौकशी केली तर प्रचंड मोठा घोटाळा बाहेर येण्याची शक्यता आहे. पिंपरी चिंचवडमध्ये जे SRA प्रकल्प आहेत त्याचा साधारण प्राथमिक अंदाज असा आहे 5,000 कोटी रुपयापर्यंतचा तो घोटाळा आहे. म्हणजे जिथे जिथे झोपडपट्ट्यामध्ये पुनर्वसन प्रकल्प SRA अंतर्गत मंजूर केलेले आहेत तिथे ज्या मूळ झोपडपट्टी धारक आहेत त्याच्याशिवाय दुप्पट तिप्पट बाहेरचे लोक त्याच्यामध्ये ऍड केले, तितक्या मोठ्या प्रमाणावरती TDR वाढवून घेतला आणि ती बांधकामं केलेली आहेत. त्याच्यामुळे हे सगळ्याचं गणित जर मांडलं तर हा घोटाळा प्रचंड मोठा आहे. म्हणजे आतापर्यंत या विषयावरती जास्त कोणी बोललं नव्हतं, पण आम्ही त्याचा सखोल पाठपुरावा केला आणि सगळी प्रकरणं उघडकीस आणली. SRAचा एक एक प्रकल्प मंजूर करण्यासाठी, SRAचा एक एक प्रकल्प मंजूर करण्यासाठी, तो प्रकल्प तयार करण्यासाठी तिथे जे दलाल असतात त्या दलालांना 2-2 3-3 फ्लॅट मिळतात. तिथे जे अर्ज भरून घेतात, म्हणजे ज्याच्या सर्वेक्षणामध्ये अर्ज भरून घेतात त्यांना प्रति अर्जाला 10,000 रुपये दलालांना दिले जातात. म्हणजे खोटे अर्ज सगळे, अक्षरशः खोटी कागदपत्र. अशा प्रकारे दलाल त्यांना 2-2 3-3 फ्लॅट मिळतात. नंतर जे गुंड असतात, जे लोक ऐकत नाहीत SRA मध्ये यायला, त्यांना दमदाटी करायची वगैरे, त्यांना 5-5 फ्लॅट त्याच्यामध्ये दिले जातात. म्हणजे मोबदला सांगतो, SRA मधलं हे सगळं रॅकेट कसं आहे त्याचं. नंतर नेते मंडळी तिथल्या असतात स्थानिक, त्या नेते मंडळींना सुद्धा 5-5 10-10 फ्लॅट तसेच बक्षीस दिले जातात. त्याला लाच म्हणायचं की नाही ते तुम्ही ठरवा. आणि SRAचे जे अधिकारी आहेत, नाव कोणाचं घेत नाही मी, पण SRAचे संबंधित जे तिथले अधिकारी आहेत सगळे एका एका प्रकल्पासाठी 5-5 10-10 कोटी रुपये घेतात, अशी चर्चा SRA मध्ये आहे. म्हणजे विचार करा की पुणे पिंपरी चिंचवडमध्ये SRAचा घोटाळा किती मोठा आहे. याच्यामध्ये आमदार खासदारांपासून आजी माजी नगरसेवकापासून सगळे रथी महारथी अडकलेले आहेत. त्याच्यामुळे कुणी ह्या विषयावरती बोलायला मागत नाहीत. माध्यमकर्मी सुद्धा त्याच्यामध्ये अडकलेले आहेत. इतकं हे गंभीर प्रकरण आहे. पण एक आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावरती हा सगळा प्रकार गेला. त्यांनी SRAचे प्रमुख म्हणून निलेश गटणे यांना सगळे मुंबईत बोलावून घेतलं, त्या संदर्भात विचारणा केली आणि त्यांना लक्षात आलं की ह्याच्यामध्ये किती मोठी गडबड आहे. त्यांनी सखोल चौकशी केली, तातडीने त्यांची उचलबांगडी केली. म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राला मिळालेले अत्यंत उत्तम, सजग, अत्यंत कार्यक्षम, स्वच्छ चारित्र्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांचं खास खास अभिनंदन. अशा प्रकारे जे कोणी भ्रष्ट अधिकारी किंवा जे मंडळी घोटाळा करणार असेल त्यांच्या बाबतीमध्ये काय कारवाई होते ते आपण आता हे SRAच्या निमित्ताने पाहिलेलं आहे. या प्रकरणांचा यापुढे पाठपुरावा करणार आहोत. पिंपरी चिंचवड महापालिकेतील गेल्या 3 वर्षाच्या प्रशासकीय राजवटीचा सुद्धा आम्ही असाच पाठपुरावा करणार आहोत. अधिकाऱ्यांच्या चौकशा झाल्या पाहिजेत, त्यांनी किती पैसे कमावलेत, कुठे ठेवलेत, जनतेचा पैसा आहे, किती लाचखोरी केली, हे सगळं बाहेर आले पाहिजे. देवेंद्र फडणवीस जी SRAच्या अधिकाऱ्यांची जी तुम्ही उचलबांगडी केली त्याबद्दल तुमचं खास अभिनंदन, तुम्हाला सलाम.